Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीने जयंतराव पाटील यांच्या विरोधात जोरदार यंत्रणा लावली आहे. महायुतीकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून विश्वनाथ डांगे यांना रिंगणात उतरवण्यात आलंय. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत विश्वनाथ डांगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. यावेळी महायुतीचे सदाभाऊ खोत, निशिकांत पाटील, सम्राट महाडिक यांच्यासह दिग्गज उपस्थित राहिलेत. ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीने जयंतराव पाटील यांच्या विरोधात जोरदार यंत्रणा लावली असून महायुतीकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून विश्वनाथ डांगे यांना रिंगणात उतरवण्यात आले आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह सदाभाऊ खोत, निशिकांत पाटील, सम्राट महाडिक यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत विश्वनाथ डांगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. बघूया यावेळी चंद्रकांत पाटील आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वनाथ डांगे नेमके काय म्हणाले.
आज आमची राज्याची नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत मिळून ज्या सरासरी तीनशेच्या आसपास निवडणुका होतील त्याची जवळजवळ नव्वद टक्के ठिकाणची नगराध्यक्षाचे उमेदवार कोण, म्हणजे प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीला ते नगराध्यक्ष मिळाला आहे. आता आष्ट्याला आम्ही राष्ट्रवादीला दिलं असेल, शराळ्याला आम्ही शिवसेना दिलं असेल, ते त्यांचं त्यांनी ठरवायचं. पण ज्या साधारणतः टू थर्डपेक्षा जास्त ठिकाणी बीजेपीला नगराध्यक्षाचा उमेदवार मिळाला त्या सगळ्या ठिकाणची नव्वद टक्के यादी ही प्रचंड शास्त्रीय प्रक्रिया राबवून, म्हणजे पहिला प्रभारी, मग समिती, मग नावं, मग एकदा मुख्यमंत्र्यांकडून मांडणी, मग सर्वेची तयारी करून नव्वद टक्के आज जवळजवळ घोषित झाली.
आणि त्यामुळे सगळ्यांना आता उमेदवारी अर्ज भरायला परवानगी मिळाली. त्यातला पहिला अर्ज ईश्वरपूरचा भरला गेला. त्यामुळे ईश्वरपूरच्या सगळ्या महायुतीच्या नेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपल्या घरामध्ये एका रक्ताची चार माणसं सुद्धा एकमत होणं अवघड असतं. हे इतक्या वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे, राजकीय पार्श्वभूमीची, विचारांची पार्श्वभूमी, सवयी, मग डावा उजवा असं खूप असतं. त्यातून या सगळ्यांनी एकमत करून महाराष्ट्रामध्ये पहिला उमेदवारी अर्ज भरला, त्याबद्दल मी त्या सगळ्या नेत्यांचं अभिनंदन करतो आणि जनतेचे अभिनंदन करतो की तुम्हाला उरुण ईश्वरपूर करून मिळालं.
सर्वप्रथम मी मला उरुण ईश्वरपूरच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण सर चव्हाण, आमच्या निवडणूक समितीचे प्रमुख माननीय चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळे साहेब, पालकमंत्री चंद्रकांत दादा यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी मला या नगराध्यक्ष पदाची निवडणूक भारतीय जनता पक्षातर्फे निवडण्यास लढवण्यासाठी संधी दिली त्याबद्दल. आता ईश्वरपूर शहराचं मी मागं पंधरा वर्ष मी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. तेव्हा ज्या काही ईश्वरपूर शहरातल्या समस्या आहेत त्याची मला पुरेपूर जाणीव आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं अपुरी राहिलेली भुयारी गटार योजना असेल, नागरिकांच्या पिण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट व्हायला लागलेला आहे. पण चोवीस बाय सात पाणी योजना आमची तांत्रिक मंजुरी मिळालेली आहे. निवडणूक झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा करून आम्ही आमच्या शा महाराष्ट्र शासनाकडून त्याची मंजुरी घेऊन आम्ही ते काम चालू करू असू करू. प्रचार या शहरातील नागरिकांना ज्या पायाभूत सुविधा आणि ज्या नागरिकांच्या समस्या आहेत, पायाभूत सुविधा त्यांना चांगल्या प्रकारचे निर्माण करून द्यायचे आहेत. त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत चांगलं काम करायचं आहे, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत चांगलं काम करायचं आहे, त्यांना जी पायाभूत सुविधा आहेत, रस्ता, गटर, लाईट, ह्या सुविधा सगळ्या व्यवस्थित करून द्यायच्या आहेत. बगीचे इथले सगळे भकास झालेत, तर ती भकास आम्ही केलेलं नाही, भकास त्यांनीच केलेले आहेत. ते भकास केलेले बगीचे पुन्हा एकदा चांगले करून माणसांना विरंगुळाचं केंद्र एक जागा उपलब्ध करून द्यायची आहे. काही मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानचा विषय आहे, जिथं काही प्रश्न आहेत ते पण कब्रस्तान सगळे किंवा आमच्या स्मशानभूमी असतील हिंदू धर्माच्या, त्या सगळ्या काय असेल ती दुरुस्ती करायची आहे. भुयारी अंडरग्राऊंड इलेक्ट्रिफिकेशन करायचं आहे ईश्वरपूर शहराचं, त्यासाठी पण आम्ही पाठपुरावा करू. त्याबरोबरच मंत्री तलावसारखे तलाव आहेत, आता मंत्री तलावाच्या सुशोभीकरणाला तांत्रिक मंजुरी मिळालेलीच आहे. आणखी एक दोन तलाव आहेत, त्या सगळ्यांच्या तलावाचं सुशोभीकरण करून नाग येथील नागरिकांना एक विरंगुळा केंद्र एक दोन तीन ठिकाणी असं निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
Geo Marathi, ते धडक ते धडक.